नमस्कार सर्व विद्यार्थी पालकांचे श्री महालक्ष्मी ॲडमिशन काउन्सिलिंग सेंटर, पुणे येथे मी Prof. Sunil Kamble आपलं स्वागत करतो. या केंद्रांतर्गत आपण विद्यार्थ्यांना I I T, N I T, triple I T, G F T I तसेच महाराष्ट्रातील इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेजची माहिती, ॲडमिशन प्रोसेसची माहिती तसेच संपूर्ण पेड काउन्सिलिंग या काउन्सिलिंग सेंटरच्या माध्यमातून करून देत असतो. तर आता engineering Admission प्रोसेस ही शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे आणि शेवटच्या टप्प्यानंतर आपल्याला आपल्याला स्पॉट राऊंड म्हणजे काय, त्याचबरोबर रिपोर्टिंग प्रोसेस काय आहे, त्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत, त्याचबरोबर मॅनेजमेंट ॲडमिशनची माहिती या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. व्हिडिओ थोडासा लेंदी होणार आहे, तर थोडासा विद्यार्थी पालकांना विनंती आहे की वेळ काढून त्यांनी व्हिडिओ बघायचा आहे. त्यामध्ये आपण संपूर्ण प्रोसेस जी आहे ती आपण तुम्हाला एक्सप्लेन करणार आहोत. तर यामध्ये आपण पाहू तर सुरुवातीला इथे ॲडमिशन पोर्टल आहे अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीसचं. त्यानंतर आपण इथे बीई बी टेकला आल्यानंतर इंजिनिअरिंगसाठी आपण इम्पॉर्टंट डेट्स बघू. तर इम्पॉर्टंट डेट्समध्ये थोडीशी समरी घेऊ. तर दोन महिन्यापूर्वी ही ॲडमिशन प्रोसेस सुरू झाली होती. तर अठ्ठावीस जुलै अठ्ठावीस जूनला सुरू झाली होती आणि चौदा जुलैपर्यंत रजिस्ट्रेशन आणि व्हेरिफिकेशनची प्रोसेस ही स्क्रुटनी सेंटरच्या माध्यमातून घेतली होती. त्यानंतर एकोणीस जुलैला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आली होती आणि फायनल मेरिट लिस्ट ही चोवीस जुलैला आली होती. त्यानंतर सीट मॅट्रिक्स पंचवीस जुलैला आला होता आणि पहिल्या राऊंडचं जे चॉईस फिलिंग आहे, ज्याला ऑप्शन फॉर्म फिलिंग म्हणतो, ते आपण सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या तीन दिवसामध्ये केलं होतं. त्यानंतर एकतीस तारखेला अलॉटमेंट आलं आणि एकतीस तारखेला काही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं, काही विद्यार्थ्यांना मिळालं नाही. त्यामध्ये त्यांचा रिपोर्टिंग प्रोसेस असेल किंवा वन थाउजंड ऑनलाईन पेमेंट असेल, ही सर्व प्रोसेस विद्यार्थ्यांनी यामध्ये कंप्लीट करून, बेटरमेंट करून किंवा सेल्फ फ्रीज करून किंवा ॲटो फ्रीज करून विद्यार्थ्यांनी ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट केली. तर ज्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंट केलं ते विद्यार्थी पुढच्या राऊंडला, ज्याला सेकंड राऊंडमध्ये आले. तर सेकंड राऊंडची जी वॅकन्सी पोझिशन ती आहे ती पाच ऑगस्टला आली आणि सहा, सात, आठ तीन दिवसामध्ये आपण चॉईस फिलिंग करून घेतलं. ते जे अलॉटमेंट ही अकरा ऑगस्टला आली. सिमिलर आता यामध्ये फर्स्ट थ्री प्रेफरन्स हे ॲटो फ्रीज झाले होते, त्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना ॲटो फ्रीज झाल्यामुळे ॲडमिशन घ्यावं लागलं होतं. बारा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट ह्या तीन दिवसमध्ये बारा, तेरा, चौदा हे तीन दिवस ॲडमिशन प्रोसेससाठी दिले होते. त्यानंतर कॅप राऊंड थ्री ज्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंट घेतलं होतं ते बेटरमेंट घेतल्यानंतर विद्यार्थी पं पंधरा ऑगस्टला त्याचा सीट मॅट्रिक्स आला आणि सोळा, सतरा, अठरा या तीन दिवसामध्ये विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग केलं आणि त्याची अलॉटमेंट ही एकवीस ऑगस्टला आली. आता यामध्ये सुरुवातीचे सहा ऑप्शन ॲटो फ्रीज केले होते. बावीस ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्टमध्ये ती रिपोर्टिंग प्रोसेस कंडक्ट झाली. आता राऊंड फोर चालू आहे, तर राऊंड फोरचा जो सीट मॅट्रिक्स आहे तो सव्वीस ऑगस्टला आलेला आहे आणि अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तीन दिवस ही चॉईस फिलिंग होणार आहे. आणि त्यानंतर आपली जी अलॉटमेंट आहे ती एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला येणार आहे. तर एक सप्टेंबरला आल्यानंतर आपण काय करायचं आहे?
त्यानंतर पुढं काय करायचं तर यामध्ये आपण समजून घेऊ. पहिल्यांदा रिपोर्टिंग प्रोसेस. तर रिपोर्टिंग प्रोसेस तुमची एक तारखेला जी काय अलॉटमेंट येईल किंवा तुमची जी काय अलॉटमेंट असेल ती कॅरी फॉरवर्ड करावी लागेल. आणि दोन, तीन, चार म्हणजे दोन तारीख, तीन तारीख आणि चार तारीख हे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला जे काही कॉलेज इन्स्टिट्यूट अलॉट झालेले आहे त्या कॉलेजला Admission घेणं गरजेचं आहे. त्या Admissionला जाताना काय काय कागदपत्र लागणार आहेत? कागदपत्रामध्ये आपण पाहिलं तर तुम्हाला पहिल्यांदा सीट ॲक्सेप्टन्स लेटर, तर सीट ॲक्सेप्टन्स लेटर म्हणजे तुमचं जे काही फ्रीज झालेलं आहे तर फ्रीज झालेलं हे तुमचं लेटर लागेल, त्याला आपण सीट ॲक्सेप्टन्स लेटर म्हणतो. ते सीट ॲक्सेप्टन्स लेटर पहिलं लागणार आहे. त्यानंतर तुमचं स्क्रुटनी सेंटरला जे व्हेरिफिकेशन झालेलं लेटर, तर स्क्रुटनी सेंटरचं जे काही लेटर आहे हे तुम्ही घेऊन जाऊ शकता, ज्याच्यावर तुमचा स्टॅम्प असतो एफ सी स्क्रुटनी सेंटरचा. त्याचबरोबर तुम्ही जे काही डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड केले होते, जे काही नऊ दहा डॉक्युमेंट तुम्ही जे काही अपलोड, ज्याच्यामध्ये तुमचं नॅशनॅलिटीसाठी डोमिसाईल असेल किंवा एल सी असेल, caste certificate, caste validity, non creamy layer असेल, इन्कम सर्टिफिकेट असेल किंवा तुमचं दहावी बारावीचं मार्कशीट असेल, jee mainचं score card, C E T score card, जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही सीईटी सेलच्या वेबसाईटला अपलोड केले होते ते सर्व डॉक्युमेंटचा एक ओरिजिनल सेट आणि दोन ते तीन झेरॉक्स सेट्स बरोबर घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर एक स्कॅन कॉपी तुमच्या पेनड्राईव्हमध्ये ठेवायची आहे. आता स्कॅन कॉपी कशासाठी, तर उद्या Admission प्रोसेस झाल्यानंतर आपल्याला ज्यावेळी स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा असतो तर स्कॉलरशिपचा फॉर्म भरताना आपल्याला स्कॅन कॉपी डॉक्युमेंट लागतात, कारण हे डॉक्युमेंट तुमचे कॉलेज जमा करून घेतं. तर यानंतर तुम्ही बघू शकता तर दोन ते चार मध्ये रिपोर्टिंग प्रोसेस आहे. रिपोर्टिंग प्रोसेसमध्ये तुम्हाला जसं मी सांगितलं तसं सीट ॲक्सेप्टन्स लेटर लागेल, स्क्रुटनी सेंटरचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते लागतील, त्याचबरोबर <clears throat> तुम्ही जे काही डॉक्युमेंट अपलोड केले होते ते सर्व तुमचे लागणार आहेत. आता यामध्ये आपण एखाद्या कॉलेजचं पाहू तर यामध्ये आपण इन्स्ट्रक्शनमध्ये पाहू शकतो तर रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट, ज्याला आपण सीट ॲक्सेप्टन्स लेटर म्हणतो, जे फ्रीज आहे तर फ्रीज असलेलं लेटर तुम्हाला एक कॉपी तुमच्या लॉग इनमधून घ्यायचं आहे. Receipt cum acknowledgement through student log in allotted e scrutiny centre किंवा तुम्ही जर ऑफलाईन केला असेल तर त्याच्यावर सही शिक्का असणारा लागणार आहे. आता C E T score card original म्हटलेलं आहे, तर सीईटी स्कोर कार्ड हे तुम्हाला सीईटी सेलच्या वेबसाईटला किंवा तुम्ही डाउनलोड केलेलं असेल तेच ओरिजिनल असते. एखाद्या वेळी तुम्ही त्याची कलर प्रिंट घेऊन जाऊ शकता. जेई स्कोर कार्ड लागेल, त्यानंतर ट्वेल्थचं मार्कशीट, ट्वेल्थचं एल सी लागेल, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट ओरिजिनल लागेल, दहावीचं मार्कशीट ओरिजिनल लागेल, डोमिसाईल तुमच्याकडे असेल तर ओरिजिनल लागेल, बर्थ सर्टिफिकेट आहे ती काही मॅन्डेटरी नाही आहे. त्यानंतर कॅटेगरीमध्ये असेल तर caste certificate, caste validity, non creamy layer. Non creamy layer हे एस सी एस टी कॅन्डिडेटना नाही लागत, पण <clears throat> जे हे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट लागणार आहेत. जर तुम्ही ई बी सी किंवा गव्हर्नमेंट बेनिफिट घेत असाल तर तुमचं इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे, ते पण ओरिजिनल लागणार आहे. तुमचं बँक असेल तर बँक पासबुक असेल तर बँक पासबुकसुद्धा घेऊन जाऊ शकता. आधार कार्ड मॅन्डेटरी आहे, आधार कार्डसुद्धा तुम्ही घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर पॅन कार्ड, तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड घेऊन जाऊ शकता. डोमेसाईल, आता जर डिफेन्स कॅन्डिडेट असेल तर डिफेन्ससाठी तुम्ही तुमच्या वडिलांचे किंवा फादर मदर जे काय असतील ते त्यांचं डोमेसाईल घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर डिफेन्सचं सर्टिफिकेट पण घेऊन जायचं आहे. मायग्रेशन सर्टिफिकेट हे ओ एम एस कॅन्डिडेटसाठी असतं. ट्वेल्व मार्कशीट पासिंग सर्टिफिकेट हे ओ एम एस कॅन्डिडेटसाठी असतं. कॅरेक्टर सर्टिफिकेट हे सुद्धा ते हे सुद्धा अदर दॅन महाराष्ट्र बोर्डचे जे कॅन्डिडेट आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी लागतं. त्यानंतर तुम्ही जर रिपीट केला असेल, गॅप सर्टिफिकेट असेल तर गॅप सर्टिफिकेट घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर पासपोर्ट साईज कलर फोटोग्राफ्स आहेत, पासपोर्ट साईज फोटोग्राफसुद्धा तुम्ही जाताना घेऊन जाऊ शकता. तर हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत जे तुम्ही एफ सीला अपलोड केले होते, हे सर्व तुम्ही डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत. त्यामध्ये आपण फी स्ट्रक्चर पाहू. तर या ठिकाणी एखाद्या कॉलेजचं आपल्याकडे फी स्ट्रक्चर आहे. तर यामध्ये तुम्ही ज्या काही कॅटेगरीमध्ये, आता जर समजा तुमचं टी एफ डब्ल्यू एसमधून ॲडमिशन झालं असेल तर टी एफ डब्ल्यूची फीचा तुम्हाला D D online U P आयच्या माध्यमातून तुम्ही ॲडमिशन पेमेंट करू शकता. तर पेमेंटसाठी एक दिवस ते काय तुम्हाला कोऑर्डिनेटरचा नंबर आहे या ठिकाणी दिलेला आहे फ्रीजच्या लेटरवर, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करून पेमेंट गेटवे विचारू शकता की कुठल्या कुठल्या माध्यमातून आपण पेमेंट करू शकतो. पेमेंटसाठी तुम्हाला फी स्ट्रक्चरसाठी कॉलेजच्या वेबसाईट व्हिजिट करायची आहे आणि वेबसाईटला जे काय तुम्हाला फीज सांगितलेली आहे ते तेवढी फी तुम्ही घेऊन जाणं अपेक्षित आहे. तर या पद्धतीने तुमचं फी स्ट्रक्चर झालं, रिपोर्टिंग झालं. आता आपण पाहू पुढं पुढं जर पाहिलं तर तुमचं जे इन्स्टिट्यूट लेवल ऑप्शन फॉर्म जो आहे त्यामध्ये इन्स्टिट्यूट लेवलचा ऑप्शन फॉर्म जो आहे तो पंचवीस जुलैला सुरू झाला आणि उद्या परवा दिवशी एक सप्टेंबर दिवशी तो संपणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी लॉग इनमध्ये जाऊन स्पॉट राऊंडचं रजिस्ट्रेशन आणि इन्स्टिट्यूट लेवल ऑप्शन फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर खूप साऱ्या कॉलेजनी त्यांच्या वेबसाईटला सुद्धा ऑप्शन फॉर्म ठेवलेला आहे, तर तो स्पॉट राऊंडचं तुम्ही त्यांच्या वेबसाईटला जाऊन सुद्धा तुम्ही भरू शकता. त्यानंतर जी काय कॅन्डिडेटची लिस्ट आहे ही चार तारखेला त्या त्या कॉलेजला रिस्पेक्टिव्ह कॉलेजला ती ट्रान्सफर केली जाणार आहे. त्यामुळं तुमचं त्या कॉलेजच्या लिस्टमध्ये नाव असणं अपेक्षित आहे, तरच तुम्हाला त्या स्पॉट राऊंड किंवा एकॅप राऊंड किंवा इन्स्टिट्यूट राऊंडला तुम्ही किंवा मॅनेजमेंट राऊंडला अप्लाय करू शकता. आता इन्स्टिट्यूट राऊंड आणि वॅकंट सीट जो आहे तो कधी होणार आहे, तर सहा ते तेरा, सहा सप्टेंबर ते तेरा सप्टेंबर या वेळेमध्ये हा इन्स्टिट्यूट राऊंड होणार आहे. तर यामध्ये तुमच्या जे काही वॅकंट सीट्स आहेत त्या तुमच्या सीट मॅट्रिक्स येईल, त्याचबरोबर तुमचे ॲप्लिकेशन असेल, प्रिपेअर मेरिट लिस्ट असेल, carry out the complete process असेल, ही सर्व प्रोसेस ही तुमची होणार आहे. हे सगळे साडेतीनशे जे काय तीनशे साडेतीनशे कॉलेजेस आहेत या सर्व कॉलेजचे जे स्पॉट राऊंड असेल किंवा मॅनेजमेंट राऊंड्स जे आहेत ते सहा ते तेरा ह्या आठ दिवसामध्ये कंप्लीट होणार आहेत.
त्यानंतर last date of cancellation seat with full fee refund हे अकरा तारखेला आहे आणि कट ऑफ डेट जर पाहिली तर कट ऑफ डेट ही आपली तेरा तारखेला आहे. तेरा तारखेला संध्याकाळी पाच नंतर कुठल्याही पद्धती त्यानंतर कुठल्याही पद्धतीचं ॲडमिशन्स हे होणार नाही आहेत. त्यामुळं तुम्हाला जसं मी सांगितलं त्या पद्धतीने रिपोर्टिंग प्रोसेस, रिपोर्टिंग प्रोसेससाठी तुमचे डॉक्युमेंट्स, फीज, पेमेंट गेटवे हे तुम्ही ते काय मिळालेलं आहे त्या कॉलेजला विचारू शकता. स्पॉट राऊंड किंवा इन्स्टिट्यूट राऊंड जे आहेत त्याचे वॅकन्सी पोझिशन, त्यांना अप्लाय कसं करायचं किंवा त्यांची स्कॉलरशिप्स काय आहे किंवा जी काही फीज आहे हे तुम्हाला कॉलेजवर मिळून जाईल. त्यानंतर मॅनेजमेंट, मॅनेजमेंटचे जे आहे ते मॅनेजमेंटमध्ये जर आपण पाहिलं तर गव्हर्नमेंटने यावर्षी थ्री टाइम्स फी मॅनेजमेंटसाठी सांगितलेलं आहे I Q कोट्यासाठी. तर I Q कोट्याची फी ही थ्री टाइम्समध्ये राहणार आहे. तर काही कॉलेजनी थ्री टाइम्स, काही कॉलेजनी टू टाइम्स, काही कॉलेजनी सिंगल फीज यामध्ये केलेलं आहे. जर तुम्हाला मॅनेजमेंटमधून ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तर ही संपूर्ण ॲडमिशन प्रोसेस आहे. तर या संपूर्ण ॲडमिशन प्रोसेसमध्ये आता हा शेवटचा टप्पा आहे. शेवटचा टप्पा फार महत्त्वाचा आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी स्पॉटचं रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर लॉग इनला जाऊन सर्वांनी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर ही सर्व रिपोर्टिंग प्रोसेस वगैरे मी तुम्हाला सांगितलेली आहे. तसंच बाकी काय तुम्हाला जर अडचण आली तर तुम्ही मला कॉल करून विचारू शकता. धन्यवाद. चॅनेलला नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्स अँड रिलेटिव्हजना शेअर करा. Thank you. भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. Thank you.